नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक 4 येथील महिला ओबीसी प्रवर्गातील इच्छुक उमेदवार सौ अपर्णाताई विवेक शेट्टी यांनी मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने गाठीभेटी व संवाद. मार्गशीर्ष गुरुवार निमित्ताने नेत्यांच्या सोबत विवेक उर्फ बंडू शेट्टे आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. कलावती मंदिर नजीकच्या जनहित कॉलनीमध्ये राहणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ अनुजा कपूर यांच्या घरी सौ अपर्णाताई शेट्टे आणि विवेक उर्फ बंडू शेट्टी यांनी भेट दिली. सौ अनुजा कपूर यांच्या घरी मार्गशीर्ष महिन्याच्या अखेरच्या गुरुवारच्या निमित्ताने अल्पोहार वाटप, फळ वाटप, मसाला दूध याचे नवीन वर्षाचे कॅलेंडर वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सौ अपर्णाताई शेट्टे यांनी उपस्थित महिला वर्गाची भेट घेतली. 150पेक्षा अधिक महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्यांच्याशी अपर्णाताई शेट्टी यांनी संवाद साधला. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व या विषयावर आधारित पुस्तिकेचे वाटप सौ शेट्टी यांनी उपस्थित महिलांना केलं.
क्रमांक 4मधील इच्छुक उमेदवार सौ अपर्णा विवेक शेटे या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तरी प्रभागातील बरेचसे काम त्यांच्या अंडर झालेले आहेत. शाळेचे असू दे किंवा इतर जे काही आहे ते त्यांच्यामार्फत आत्तापर्यंत उपक्रमातून राबवले गेलेले आहेत. तरी नागरिकांनी त्यांना मतांनी निवडून द्यावे अशी त्यांची इच्छा आहे.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.